सोसल्यास अनंत यातना, तरीही तू डगमगली नाहीस. श्वासात श्वास असेपर्यंत जगली तू होऊन सर्वांची माई. चिंधीची सिंधू झाली, सिंधूची सिंधुमाई. नदीसारखी अविरत वाहिलीस, समुद्रास ओलांडून जाई. अशी तू माऊली आमची, अशी तू आमची आई. कष्ट सहन करुनी सारे, ध्येय तिचे निश्चिती. तिच्या कणखर प्रयत्नांपुढे ईश्वरही नतमस्तक होई. अनाथांची आई झालीस, मायेचे पांघरुण घाली. चितेवरी शिजवून भाकरी, चौथ्या वर्गाचे शिक्षण घेई. जिच्या निर्भीड कृत्याला मृत्युंजयही साद देई. ध्येय तिचे अनंत, अनंत तीच आमची माई. झिजवला स्वतःचा देह, झाली अनाथांची वटवृक्षाची सावली. प्रेमाला पोरख्या झालेल्या असंख्य निर्धारांना आपल्या मायेच्या स्पर्शाने प्रेमाने आपलंसं करणाऱ्या Sindhutai सपकाळ या मातेची कहाणी कुणालाही थक्क करणारी आहे. सिंधुताईंना लोक प्रेमाने माई म्हणत. माई मूळच्या विदर्भातल्या, वर्धा जिल्ह्यातल्या नवरगाव ही त्यांची जन्मभूमी. त्यांचे वडील अभिमान साठे गुरे वळण्याचं काम ते करायचे. नवरगाव हे अतिशय मागासलेलं, शहरी सुविधांचा स्पर्श नसलेलं, कुणालाही शिक्षणाचा गंध नाही अशा परिस्थितीत अभिमान साठे पिंपरी गावात आले. चिंदी म्हणजेच Sindhutai ही त्यांची सर्वात मोठी मुलगी. सिंधुताईंना एक भाऊ आणि एक बहीण. मुलीनं शिकावं अशी त्यांच्या वडिलांना खूप इच्छा होती, पण आईचा मात्र सक्त विरोध होता. म्हणून माईंना गुरं राखायला पाठवत असे. इकडे माई शाळेत जाऊन बसत. माई मूळच्या बुद्धिमान, पण जेमतेम मराठीत शिकलेल्या. अल्पवयात लग्न झाले. चिंधी साठेची चिंधाबाई श्रीहरी सपकाळ झाली. लग्नाच्या वेळी माईंचे वय होते अकरा वर्ष आणि नवऱ्याचे वय तीस वर्ष. घरी प्रचंड सासूरवास आणि गुरंढोरं असल्यामुळे प्रचंड मेहनत करावी लागायची. अठराव्या वर्षातच माईंना तीन बाळंतपण झाली. चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांच्या जीवनातला पहिला संघर्ष. तेव्हा गुरे वळणे हा त्यांचा व्यवसाय होता. गुरं ही शेकड्याने असायची. त्यांचे शेण काढता काढता कंबर पार मोडून जायची. स्त्रिया शेण काढून अर्धमेल्या होऊन जात, पण त्याबद्दल त्यांना कोणतीही मजुरी मिळायची नाही. म्हणून माईंनी बंड पुकारले. माई हा लढा जिंकल्या, पण या लढ्याची त्यांना खूप मोठी किंमत चुकवावी लागली. बाईच्या या धैर्यामुळे गावातील जमीनदार दमडाजी दुखावला गेला, कारण जंगल खात्यातून येणारी मिळकत बंद झाली आणि गावकऱ्यांना माईंचे नेतृत्व मिळायला लागले.
याचा त्याला काटा काढायचा होता. माईच्या पोटात आपलं मूल आहे असा खोटा प्रचार त्याने केला. यामुळे श्रीहरी सपकाळ यांच्या मनात माईंच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण झाला. त्यांनी माईंना बेदम मारलं आणि घराबाहेर काढलं. त्यांना गोठ्यात आणून टाकलं आणि त्या अवस्थेत त्यांच्या पोटी एका कन्येने जन्म घेतला. पतीने हकलल्यानंतर गावकऱ्यांनीही तिला हकलून दिलं. माराने अर्धमेल्या झालेल्या माई माहेरी आल्या, पण आईनेही पाठ फिरवली. पोट भरण्यासाठी भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. परभणी, नांदेड, मनमाड स्टेशनजवळ त्या भीक मागत असत, पण स्टेशनवरच झोपत असत, घरी गेल्या नाही. स्टेशनवरच्या उघड्यावर राहणे त्यांना शक्य नव्हते, म्हणून माईंनी स्मशान गाठले. त्या स्मशानात राहू लागल्या. पण पोटातल्या भुकेचं काय? एक मृतदेह आला. अंत्यसंस्कार झाले. अंत्यविधी करून लोक निघून गेले. एखादा पैसा कोणी फेकला तर फेकला, नाही तर दिवसभर उपाशीच राहायचं. एका माणसाला माईंवर दया आली. त्याने थोडे पैसे आणि पीठ दिलं. माईंनी मडक्यात पीठ कालवलं. चितेवरच्या निखाऱ्यात ते भाजलं. कडक भाकरी झाली आणि तशीच खाल्ली. एकदा पुण्यात रस्त्यावर माईंना एक मुलगा रडत बसलेला दिसला. त्याचे नाव विचारले. दीपक गायकवाड एवढेच सांगता येत होते त्याला. माई मुलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या, पण त्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही आणि हुसकवून लावले. माईंनी मात्र मुलाला सांभाळायचे ठरवले. पुढे महिन्याभरातच भीक मागणारी दोन तीन मुलं त्यांना भेटली आणि माईंनी त्यांनाही पदराखाली घेतले. निराश्रितांचे जगणे भयंकर असते हे माईंनी अनुभवले. ते या मुलांच्या वाट्याला येऊ नये अशीच त्यांची इच्छा होती. आणि या मुलांच्या कल्याणासाठी माईंनी त्यांच्या मुलीला म्हणजेच ममताला दगडूशेठ हलवाई मंदिर समिती सदस्य तातासाहेब गोडसे यांच्याकडे आपली मुलगी सोपवली आणि ममता पुण्याच्या सेवा सदनात दखल झाली. माई ममताला सहज सांभाळू शकत होत्या, पण एखाद्या दिवशी मुलांना उपाशी राहण्याची वेळ आली असती तर माईंनी काय केलं असतं? ज्या मुलांना माई सांभाळणार होती ती मुलं पाणी पिऊन झोपली असती, पण ममताला पाहून माईंना झोप आली असती का? आणि त्यांची माया जागृत झाली असती तर तिला गुपचूप दोन घास खाऊ दिले असते. पण माईंना हा अन्याय करायचा नव्हता, म्हणून माईंनी मुलीला दगडूशेठ गणपतीच्या पायाजवळ ठेवले. महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर मेळघाट व्याघ्र प्रकल्पासाठी स्थान निश्चित होत होती. या प्रकल्पासाठी जंगलातील चौऱ्याऐंशी गावातील आदिवासी निर्वसित होणार होते. त्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाकडे कोणतीच योजना नव्हती. माईंनी या आदिवासी लोकांची बाजू शासनाकडे मांडून त्यांना न्याय मिळवून दिला.
अजून एक लढाई जिंकल्या. अशा अनेक लढाया त्या रोज जिंकत होत्या. आज महाराष्ट्रात माईंचे चार अनाथाश्रम आहेत. काही वर्षांपूर्वी माईंनी चिखलदऱ्यात वसतिगृह सुरू केले. आज बऱ्याच मुली या ठिकाणी राहून शिक्षण घेत आहेत. दोन दिवसांच्या मुलांपासून ते बहात्तर वर्षांच्या वृद्धांपर्यंत सगळीच माईंची मुलं आहेत. लेकीच्या मुलीचे आडनाव साठे तर मुलांचे नाव सपकाळ असते. बरीचशी मुले शिकून स्वतःच्या पायावर उभी झाली आहेत. काही मुलं डॉक्टर, वकील, शिक्षक आहेत. हे सांगताना माईंचा चेहरा चांगलाच फुलून येतो. ममतानेही एम एस डब्ल्यू केले आहे आणि आता तीच माईंचे काम पाहते. माईंना आजवर एकशे बहात्तर पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेत. माईंनी अनेक अनाथ मुलांना वाढवले, शिक्षण दिले, जगण्याची प्रेरणा दिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजात मानाने स्थान मिळवून दिले. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे. आणि म्हणूनच त्यांना अनाथांची माय म्हणून ओळखले जाते. त्यांचं निधन चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी झालं, वयाच्या पंचाहत्तरव्या वर्षी हृदयविकाराने. अशी तू माय अमुची, अशी तू Sindhutai, जन्मुनी पुन्हा माई तू एकदा धर्तीवरी येई. सर्वांना कवेत घेऊन माई स्नेह देई. सांग कसे उपकार मानू, न होई शब्दाने उतराई. शब्द अपुरे पडती तू यशोगान न होई. अशी तू अमुची माई, अशी तू Sindhutai. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Boltoy Maharashtra या पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.